कालकथित महाराष्ट्राचे नाही, भारताचे नाही, तर विश्वाचे म्हटलं तरी चालेल, कविवर्य आदरणीय
सुरू करा, सुरू करा.
पोखरीकर गुरुजी यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहून या ठिकाणी गीतास सुरुवात करणार आहे. आता माझ्यानंतर तुमचं शेवटचं गीत आहे, तर अजिबात कुणीही गडबड गोंधळ करायची नाही, कारण प्रत्येक प्रोग्रामला जाते मी, परंतु गाण्यासाठी कधीही मी घाई गडबड करत नाही. सर्व कलावंत गायल्याशिवायही, आणि मला ती सवय पण नाहीये, म्हणून माझं जेवढं गाणं असेल तेवढं शांत चित्तेने ऐकून घ्यायचं आहे, कारण तब्येत खराब आहे तरी पण श्रद्धांजली व्हायची आहे. म्हणून तथागत भगवान गौतम बुद्धांचा सिद्धांत सांगतो, जन्म तिथे मृत्यू आहे. आपल्या सर्वांचा प्रत्येकाचा एक दिवस येण्याचा आणि एक दिवस जाण्याचा हा माणसाच्या जीवनामध्ये ठरलेला आहे. जन्म माणसाचा मिळाला, परंतु आपण जगायचं कसं आणि मरायचं कसं हे माणसाच्या हातामध्ये असतं. जगायचं कसं, मरण हातामध्ये नाहीये, परंतु जगणं मात्र आहे. म्हणून माणसाने जन्मास आल्यानंतर माणसासारखं जगावं, माणसासारखं मरावं. त्यातले आमचे पोखरीकर गुरुजी आज आपल्यात नाहीयेत, परंतु मला नाही वाटत ते कधी संपणार आहेत आणि संपतील अशी त्यांची लेखणी, त्यांची गाणी अजरामर आहेत आणि गाण्याच्या रूपाने ते आज या समाजामध्ये जिवंत आहेत. आणि म्हणून या चळवळीला पोखरीकरांनी आयुष्य वाहिले आहे. आदरणीय पोखरीकर गुरुजींचं माझं नातं फार आगळं वेगळं होतं. आपण सर्वांनी बऱ्याचशा स्टेजवरती ऐकलेलं आहे. माझ्याकडून खूप काही मोठी सेवा झालेली नाही, परंतु फुल नाही फुलाची पाकळी म्हणून एकच वेळेस मी गुरुजींच्या दुःखामध्ये सामील होऊन त्यांना मदत केली होती. आणि वेळोवेळी गुरुजींनी मला बोलून माझं मन हळवं करत राहिले प्रत्येक वेळेला.
आणि आज खरोखरच माझ्यासाठी तर भरपूर आठवणी आहेत, परंतु सांगण्यासाठी वेळ नाहीये. तर आपल्यामध्ये जिवंत कसे आहेत लक्ष द्यायचं आहे. महाराष्ट्राचे ख्यातनाम कवी किरण सोनवणे दादा आताच शेर लिहिलेला आहे. चळवळीला पोखरीकरांनी आयुष्य वाहिले आहे, कीर्तीचा पर्वत चढाया कष्ट त्यांनी साहिले आहे. चळवळीला पोखरीकरांनी आयुष्य वाहिले आहे, कीर्तीचा पर्वत चढायला कष्ट त्यांनी साहिले आहे. अहो आनंद आणि मिलिंद सारखे गायक शिष्य त्यांना लाभले आहे आणि म्हणून आज पोखरीकरांचे नाव या जगात गाजले आहे, या जगात गाजले आहे. बऱ्याच दिवसापासून पोखरीकर दादा आजारी होते. कलावंत कोणी वारला म्हटलं का पोखरीकर दादा पहिले म्हणायचे, अरे मी काय लपून बसलोय का, एवढ्या मला वेदना होत आहे, एवढा मला त्रास होत आहे, जीवन मला नको नकोस झालं आहे, मला का मरण येत नाही, मरण मला का येत नाही असं एकदम हळूहळू म्हणायचे. परंतु माणसाला मरण तेव्हाच येतं जेव्हा त्याची वेळ आणि काळ जेव्हा सोबत येतात तेव्हाच माणसाला मरण येतं. असाच वेदना सहन करता करता एक दिवस दादांचा हे अंत झाला. शेवटच्या घटका मोजत असताना कोणाशी भेट तर आता होणार नाही, दवाखान्यातून बाहेर मी जाणार नाही, हे त्यांच्या ज्या वेळेला लक्षात आलं त्यावेळेस अनेक चाहत्यांच्या आठवणीमध्ये काय बोलत होते असा गाण्याचा विषय मी थोडक्यात गाणार आहे. दादांच्या शेवटच्या घटका आहेत आणि ज्यांची ज्यांची आठवण आलेली आहे म्हणून म्हणत आहे, या समाजाला सोडून तुम्हा सर्वांना सोडून, या समाजाला सोडून आता चाललो मी, या समाजाला सोडून आता चाललो मी.
तुम्हाला बघाया आता नाही राहिलो मी, तुम्हाला बघाया आता नाही राहिलो मी, तुम्हाला बघाया आता या समाजाला सोडून, तुम्हा सर्वांना सोडून, तुम्हा सर्वांना सोडून आता चाललो मी, तुम्हाला बघाया आता नाही राहिलो मी, तुम्हाला बघाया आता. बऱ्याचशा कलाकारांची त्यांची सेवा केलेली आहे. दादाचा शेवटचा श्वास असेपर्यंत बऱ्याच कलावंतांनी सेवा केलेली आहे. त्यातल्या कविता भोसले यांनी सुद्धा फार त्यांची सेवा केलेली आहे आणि आनंद मिलिंद शिंदे यांच्यावरती फार त्यांचा विश्वास. आणि शेवटी आदरणीय आजच्या कार्यक्रमाचे आयोजक आदरणीय रमेशजी कांबळे साहेब यांच्यावरती सुद्धा त्यांचा विश्वास आणि त्यांना माहीत होतं की मी गेल्याच्या नंतर माझं नाव कुठेही दबणार नाही आणि म्हणून म्हणतात, सांगतो तुम्हाला नका आसवे गाळू, सांगतो तुम्हाला नका आसवे गाळू, आणि काळाचं हे बोलवणं कसा आता टाळू. सांगतो तुम्हाला नका आसवे ही गाळू, काळाचं हे बोलवणं कसं आता टाळू. कारण उगवलेला सूर्य हा मावळल्याशिवाय राहत नाही. अहो खवळलेला सागर सुद्धा एक ना एक दिवस शांत झाल्याशिवाय राहत नाही. आणि मृत्यू असा माणसाच्या जीवनाचा साथी आहे की एक ना एक दिवस तो माणसाला कवटाळल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून सांगतो तुम्हाला नका आसवे गाळू. अलका भेंडे या आमच्या ताईकडनं सुद्धा 100 रुपये भेट आलेली आहे, आभार मानते. सांगतो तुम्हाला राजाराम कांबळे यांच्याकडनं सुद्धा 200 रुपये भेट, कविता भोसले यांच्याकडनं सुद्धा 100 रुपये भेट. आदरणीय महाराष्ट्राचे ख्यातनाम कवी किरणदादा सोनवणे यांच्याकडनं सुद्धा मला आशीर्वाद रूपी भेट मिळालेली आहे, आभार मानते. अनिताताई सकपाळ, अलका साळवे या आमच्या ताईकडनं सुद्धा धम्मदान आलेलं आहे, संभ्रम भेट आलेली आहे, आभार मानते. सांगतो तुम्हाला नका आसवे गाणं, काळाचं हे बोलवणं कसा टाळू. नका दुःख देऊ जरी संपलो मी, नका दुःख घेऊ जरी संपलो मी, तुम्हाला बघाया आता नाही राहिलो, तुम्हाला बघाया आता शेवट आहे. सांभाळा समाजाला आता माझ्या पाठी. रमेशदादा कांबळे, आनंद मिलिंद शिंदे काय सांगत आहे, तुमच्यावरती जबाबदारी दिलेली आहे आणि म्हणून म्हणतात, सांभाळा समाजाला आता माझ्या पाठी, पडणार नाही आता पुन्हा गाठी भेट. ध्यानात ठेवा, ध्यानात ठेवा, ध्यानात ठेवा जरी संपलो मी, ध्यानात ठेवा जरी संपलो मी, तुम्हाला बघायला आता नाही राहिलो. समाजाला सोडून आता चाललो मी.
कविवर्य या आमच्या दादांकडे सुद्धा 100 रुपये भेट आलेली आहे. आभार मानते. सेवट आहे. या समाजाला सोडून आता चाललो मी, समाजाला सोडून आता चाललो मी, तुम्हाला बघाया नाही राहिलो मी, तुम्हाला बघाया नाही राहिलो मी, तुम्हाला बघाया नाही राहिलो मी, तुम्हाला बघाया.
क्या बात है, क्या बात है. आता झालं.